टाळ्या वाजवायचे आहेत.
ना पूछो जमाने से, ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो बस यही है कि हम हिंदुस्तानी है, हम हिंदुस्तानी है, हम हिंदुस्तानी है. मैं इसका हनुमान हूँ, ये देश मेरा राम है. मैं इसका हनुमान हूँ, ये देश मेरा राम है. छाती चीर के देख लो, अंदर बैठा हिंदुस्तान है, अंदर बैठा हिंदुस्तान है. सव्वीस जानेवारीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी महाराजांबद्दल काही दोन शब्द बोलणार आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत, मातीचा मानबिंदू, स्वराज्याचे संस्थापक, रयतेचा राजा राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा त्रिवार मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. व व्यासपीठावरती बसलेले सर्व माझे मान्यवर पदाधिकारी, मित्रमैत्रिणींनो, माता भगिनींनो यांनाही माझा त्रिवार मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. म्हणून म्हणतो, सूर्यनारायण जर उगवले नसते, सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच कळला नसता. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच कळला नसता. छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते, छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर हिंदू धर्माचा अर्थच कळला नसता, हिंदू धर्माचा अर्थच कळला नसता, हिंदू धर्माचा अर्थच कळला नसता. आपल्याला स्वतःचा अभिमान असला पाहिजे की आपण या महाराष्ट्रात जन्माला आलोय, महाराजांच्या भूमीत जन्माला आलोय. म्हणून म्हणतो, पाण्याचे मोल कळण्यासाठी, पाण्याचे मोल कळण्यासाठी दुष्काळात शिरावं लागतं, पाण्याचे मोल कळण्यासाठी दुष्काळात शिरावं लागतं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना समजण्यासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांना समजण्यासाठी या महाराष्ट्रात जन्माला यावं लागतं, महाराष्ट्रात जन्माला यावं लागतं, महाराष्ट्रात जन्माला यावं लागतं. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन मावळ्यांचे वर्तन, शत्रूचे मर्दन मावळ्यांचे वर्तन, हीच आमची छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, हीच आमची छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. आईने चालायला शिकवले, आईने चालायला शिकवले, वडिलांनी बोलायला शिकवले, आईने चालायला शिकवले, वडिलांनी बोलायला शिकवले आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जगायला शिकवले, जगायला शिकवले, जगायला शिकवले.
विजेसारख्या तलवारी चालवून गेला, विजेसारख्या तलवारी चालवून गेला. वाघ नख्याने अफजल खानाचा कोतळा फाडून गेला, वाघ नख्याने अफजल खानाचा कोतळा फाडून गेला. मुठभर मावळ्यांना घेऊन, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो शैतानांना निदडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो शैतानांना निदडून गेला. स्वर्गात गेल्यावर, स्वर्गात गेल्यावर देवाने ज्याला झुकून मुजरा केला तो एकमेव मर्द मराठा शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला. अरे कापल्या जरी आमच्या नसा, अरे कापल्या जरी आमच्या नसा तरी उधळण होईल भगव्या रक्ताची. अरे कापल्या जरी आमच्या नसा तरी उधळण होईल भगव्या रक्ताची. आणि फाडली आमची छाती, आणि फाडली आमची छाती तरी मूर्ती दिसेल शिवरायांची, तरी मूर्ती दिसेल शिवरायांची, तरी मूर्ती दिसेल शिवरायांची. दिला तर दणका, मोडला तर मणका, दिला तर दणका, मोडला तर मणका, बोललो तर एकदाच, झुकलो तर मुजरा, तोही फक्त आणि फक्त छत्रपतींनाच, तोही फक्त आणि फक्त छत्रपतींनाच. तलवार तर सर्वांच्याच हातात होती, तलवार तर सर्वांच्याच हातात होती, ताकद तर सर्वांच्या मनगटात होती, ताकद तर सर्वांच्या मनगटात होती, पण पण स्वराज्य स्थापन करण्याची ताकद, पण स्वराज्य स्थापन करण्याची ताकद माझ्या शिवबाच्या रक्तात होती, माझ्या शिवबाच्या रक्तात होती, माझ्या शिवबाच्या रक्तात होती. कोण चुकत असेल, कोण चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, कोण चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा. आणि कोण नडत असेल, आणि कोण नडत असेल तर त्याला मराठ्याची जात दाखवा, त्याला मराठ्याची जात दाखवा, त्याला मराठ्याची जात दाखवा. आले किती आणि गेले किती, उडून गेला भरारा. आले किती आणि गेले किती, उडून गेला भरारा. संपला नाही आणि संपणारही नाही, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. ताजमहल अगर एक प्रेम की निशानी है, ताजमहल अगर एक प्रेम की निशानी है, तो शिवनेरी किला एक शेर की कहानी, एक शेर की कहानी, एक शेर की कहानी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छातीला भिडणारं, छातीला भिडणारं असं निमेश कुवार यांचं, छातीला भिडणारं असं निमेश कुवार यांची शिवगर्जना आपण सगळ्यांनी ऐकली. विशेष आकर्षण म्हणजे आता मी ही शिवगर्जना होत असताना रोडवरती थांबून रोडवरती थांबून दोन तीन जण हे भाषण बघत होतं. सगळ्यांनी उभा राहून टाळ्या वाजवायच्या या गोष्टीसाठी. ही को-, कोणती छोटी गोष्ट नाहीये. एवढ्या छोट्या मुलांनी एवढ्या छोट्या मुलांनी एवढ्या सर्वांसमोर ही शिवगर्जना केली आहे. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायचे.
तसेच सत्यनारायणजी गुप्ता यांच्याकडून भेट म्हणून निमिष कुवार यांना पारितोषिक पारितोषिक देण्यात येत आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. धन्यवाद. आता आपण पुढील स्पर्धकांना बोलवत.